साम्राज्य सामान्यांचा पंढरपूरच्या शिवजयंतीत पत्रातली मंडळाच्या ताफ्याची पाहण्यासाठी शिवभक्ताची अल्लोड गर्दी तीनशे शिवजयंती सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर पंढरपूरमध्ये संभाजी ब्रिगेड व श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या संयुक्त विद्यमाने पारंपरिक पद्धतीने भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली या मिरवणुकीत डॉल्बीला फाटा देत पारंपरिक वाद्याचा प्रामुख्याने वापर करण्यात आला होता छत्रपतीची वेशभूषा मावळ्याचे पोशाख जिजाऊ मासाहेबाची वेशभूषा साकारलेले असंख्य युवक बालगोपाळ महिला युवती मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे दृश्य या मिरवणुकीत आवर्जून पाहायला मिळाले या मिरवणुकीत घोडे ढोल पथक बँजो पार्टी अशा वाद्याचा समावेश होता तर या मिरवणुकीसाठी सोलापुरातून पत्रात अली मंडळाचे जवळपास दोनशे कार्यकर्ते पंढरपूरला शुक्रवारी रवाना झाले होते यासाठी विशेष खाजगी वाहनाची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली होती संयोजक दीपक वाडदेकर गोपी वाडदेकर यांच्या नेतृत्वात उत्तम असे नियोजन करण्यात आले होते पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातून मिरवणुकीला सुरुवात झाली सुरुवातीला स्वराज्य संस्थापक रैतेचे राजे शिवछत्रपती महाराज यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार घालण्यात आला यावेळी फटाक्याची जोरदार आशातबाजी करण्यात आली यावेळी वाघाची तालीम पत्रात तालीम मंडळाने आपल्या लेझिमच्या ताप्यासह उत्कृष्ट मैदानी लेझिम खेळाचे सादरीकरण करून उपस्थित अल्लोट शिवभक्ताची मने जिंकली या मिरवणुकीत स्वतः सोलापूरचे श्री शिवजन्मोत्सव सो मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर उप नानासाहेब काळे ट्रस्टी सदस्य राजन जाधव ट्रस्टी कार्याध्यक्ष श्रीकांत गाडगे मनोज गादेकर हे प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते यावेळी या, या प्रमुख मान्यवरांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात नुकतेच पर्धापण केलेले खासदार शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू कट्टर समर्थक म्हणून सर्व परिचित असलेले अभिजित पाटील यांनी लेजीमोर ले ठेका धरला या मिरवणुकीत शिवभक्तांनी मर्दानी खेळाचे उत्कृष्ट सादरीकरण केले हे मर्दानी खेळाचे विविध आकर्षण पाहण्यासाठी लाखो शिवभक्तांनी गर्दी केली होती जय भवानी जय शिवाजी छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने अवघा पंढरपूर परिसर भगवामय झाल्याचे प्रथमदर्शिनी दिसून आले